CRI कंपनीच्या सोलर कंपनीच्या लोकांनी लक्षात ठेवावं, तुम्हाला ताणून ताणूनच मारलं जाईल. तुम्ही मूळचे औरंगाबादचे, पश्चिम महाराष्ट्राचं तुम्ही शेतकऱ्यांच्या सोलर पंपावर सोलर कनेक्शन बसवण्याचं तुम्ही महाराष्ट्र शासनाचं टेंडर घेतलंय. ह्याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्यांना फसवण्याचं टेंडर घेतलंय हे डोक्यातनं काढून टाका. तुमचा बाप जरी आला तर तुम्ही शेतकऱ्यांना फसवताय ना, ते तुम्हाला सहजासहजी फसवणं राहणार नाही. या CRI कंपनीच्या मी ओनर आहेत, त्यांचे मालक आहेत, त्यांच्या माणसांनी मला सांगितलं की त्यांचं नाव आहे कुशवंत सुडके. या कुशवंत सुडकेना मी फोन लावला, त्यांनी फोन रिसीव्ह केला नाही आणि मी त्यांना परत मेसेज पण टाकलेले आहेत. त्याच कंपनीच्या अंजुमा मॅडम म्हणून आहेत, यासुद्धा फोन उचलत नाही आहेत, वारंवार शेतकऱ्याला खोटं बोलतात. याबाबत सुद्धा मी त्यांना पण फोन लावला, त्यांनी पण फोन रिसीव्ह केला नाही. त्यानंतर मी त्याच कंपनीचा सचिन सोनवणे म्हणून आहे, त्याला फोन लावला की हा शेतकऱ्यांच्या घरोघरी जाऊन सर्वे करतो आणि तो सर्वे करणारा सचिन सोनवणे यानं फोन उचलला आणि त्यानंच ह्या दोन लोकांचे नंबर दिले. पण माझा जो व्हिडिओ 2 दिवसापूर्वी व्हायरल झाला की महाराष्ट्रातल्या जेणेकरून सिन्नर या गावच्या शेतकऱ्यांना जास्त प्रमाणात फसवलं जात आहे आणि ही सोलर कंपन्यांची जे टेंडर घेतलेले आहेत हे नालायक टेंडरधारक शेतकऱ्यांना फसवतात म्हणून मी व्हिडिओ प्रसिद्ध केल्यानंतर आणि अशा पद्धतीनं आणि कोण तुम्हाला त्रास देत असेल तर मला कळवा असं मी जाहीर केल्यानंतर मला एक फोन आला, तो म्हणजे तानाजी गंगाराम शेलार. हे बाजूला त्यांचा फोटो दिसतोय. हे पेट्रोल पंपावरती काम करणारे एक सर्वसामान्य व्यक्ती आहे. 1 एकर फक्त जमीन आहे त्यांची. हे भारतगाव सातारा या ठिकाणी राहतात. 9 महिन्यापूर्वी त्यांनी 22,971 रुपये या CRI कंपनीला भरले आहेत. ही CRI company औरंगाबादची आहे. पंढरपूर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा त्यांचा डेपो आहे. तर या ठिकाणी यांनी 9 महिन्यापूर्वी पैसे घेतलेले आहेत या PM Kusum solar योजनेमधून. तर ह्या शेतकऱ्यानं एक तर हा पेट्रोल पंपावर काम करतोय, ही पावती बाजूला दाखवतोय त्यानं पैसे भरलेली, आणि हे नालायक, हे नालायकच म्हणतोय, नालायकच म्हणतोय, कारण तुम्ही शेतकऱ्यांना फसवता. आधीच ते मरा लागले आहेत, या महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करायला लागलाय आणि हरामखोरानो तुम्ही टेंडर घेऊन या शेतकऱ्यांची रान सगळी वाळून चालली. अरे तुमचा उपयोग काय रे? तुम्हाला जमत नाही तर टेंडर कशाला घेता रे? फोन उचलत नाही सा तुम्ही. त्या शेतकऱ्यांना ते फोन करून करून थकला. लाजा वाटत नाही तुम्हाला? लाजा, पैसे स्वीकारताना लाजा वाटत नाही? 9 महिने पैसे घेतले आहेत, बुट्टानं मारलं पाहिजे तुम्हाला. चौकात चौकात ताणून ताणून मारतील. पश्चिम महाराष्ट्रात येऊन धंदा करताय, लायकीत राहायचं. मी तुम्हाला इशारा देतो, मी तुम्हाला चिडून बोलतोय, हरामखोरांना अक्कल पाहिजे तुम्हाला की 9 महिने झालं त्या शेतकऱ्याचं नाही सोलर. का रे बाबा, तुम्हाला टेंडरमध्ये का अशा अटी आहेत का? किती महिने टेंडरमध्ये बसवायचं आहे? तो सचिन सोनवणे म्हणतोय आम्हाला 4 महिने बसवून द्यायचं आहे. 4 महिने 9 महिने पैसे घेऊन काय करता तुम्ही? पैसे घेऊन बसता तिथं, वाटायला पाहिजे काहीतरी. तर मी या तमाम शेतकरी बांधवांना सांगतो, तुम्हाला कुणा कुणाला कुठल्या कुठल्या कंपनीनं त्रास दिलाय ना, आणि तुम्ही जसं माझ्याकडं या तानाजी गंगाराम शेलार यांनी जशी तक्रार केली तशी तुम्ही पण तुमची तक्रार करा. एक एक कंपनीला मी लावतो फोन, ह्यांचा बाप पण सोलर बसवून देईल. आणि महाशासनाला मी विनंती करतो, या सोलर सिस्टमवरती, या ज्या योजनेवरती जो कोण अधिकारी असेल त्या अधिकाऱ्यानं माझ्या व्हिडिओची दखल घ्यावी आणि या हरामखोर कंपनीच्या लोकांना सक्त ताकीद द्यावी. अन्यथा शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन यांना जर मारलं तर त्याची जबाबदारी तुमच्या अधिकाऱ्यांची राहील. कारण तुम्ही या जनतेला फसवायचा ठेका घेतलेला नाही, सोलर बसवायचा ठेका घेतला, तिथं सोलरच बसवायचं, पुढचं शानपण करायचं नाही. तर मी आज पुनश्च एकदा सांगतो, या CRI कंपनीच्या हा जो कोण त्यांचा ओनर आहे कुशवंत सुडके यांनी हा सोलर शेलार यांचा नाही बसवला वेळेत तर पंढरपूरमध्ये येऊन तुमचं जे गोडाऊन आहे ते सील करायला लावीन आणि महाशासनाच्या अधिकाऱ्यांना तुमच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करायला लावीन, याची नोंद घ्यावी. हे मी तुम्हाला खडसावून सांगतोय आणि तुम्हाला हे करावंच लागेल, अन्यथा व्याजासकट पैसे परत देऊन तुमचा ठेका रद्द करून घ्या आणि घरात जाऊन बसा. ही तुम्हाला मी शेवटची विनंती करतोय. धन्यवाद.